नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस, उत्पादन शुल्क तसेच जलसंपदा, कारागृह भरती यासाठी अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, यावर्षी 2024चा हा भाग पहिलाच असणार आहे. तर या व्हिडिओमधील सर्व महत्त्वाचे प्रश्न घेण्यात आले आहेत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, पहिला प्रश्न आहे, राज्यातील पहिल्या स्मार्ट कॅफे टॉयलेटची निर्मिती कोणत्या नगर परिषदेने केली आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय क, हिंगणघाट. हिंगणघाटने राज्यातील पहिल्या स्मार्ट कॅफे टॉयलेटची निर्मिती केली आहे. त्यानंतरचा बघा दुसरा प्रश्न काय विचारला आहे, दुसरे विश्व मराठी संमेलन 2024 कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर बघा याचे योग्य उत्तर आहे काय बघा, नवी मुंबई. दुसरे विश्व मराठी संमेलन 2024 हे नवी मुंबई येथे आयोजित करण्यात येणार आहेत. त्यानंतरचा बघा तिसरा प्रश्न, कोणाला 2024चा MS Swaminathan पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर बघा याचं योग्य उत्तर आहे BR Kamboj. BR Kamboj यांना 2024चा MS Swaminathan पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतरचा बघा चौथा प्रश्न, पहिले अण्णाभाऊ साठे साहित्य कला संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब, पुणे. पुणे या ठिकाणी पहिले अण्णाभाऊ साठे साहित्य कला संमेलन हे आयोजित करण्यात आले आहे. त्यानंतरचा बघा पाचवा प्रश्न, राष्ट्रीय युवा पुरस्कार 2024 या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर बघा पर्याय अ, बिसाथी भारत. बिसाथी भारत यांना राष्ट्रीय युवा पुरस्कार 2024 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतरचा बघा सहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने 22 जानेवारी हा दिवस ड्राय डे म्हणून घोषित केला आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय अ, छत्तीसगड. छत्तीसगड या राज्य सरकारने 22 जानेवारी हा दिवस ड्राय डे म्हणून घोषित केला आहे. त्यानंतरचा बघा पुढचा सातवा प्रश्न, दामोदर खोरे विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ड, एस सुरेश कुमार. एस सुरेश कुमार यांची दामोदर खोरे विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतरचा बघा आठवा प्रश्न, 2023मध्ये विकिपीडियावर सर्वाधिक सर्च केल्या जाणाऱ्या सेलिब्रिटीमध्ये कोण प्रथम स्थानावर आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय अ, विराट कोहली. विराट कोहली हा 2023मध्ये विकिपीडियावर सर्वाधिक सर्च केल्या जाणाऱ्या सेलिब्रिटीमध्ये प्रथम स्थानावर आहे. त्यानंतरचा बघा नवा प्रश्न, भारतातील पहिली सर्व मुलींची सैनिकी शाळा कोठे सुरू झाली आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब, वृंदावन. वृंदावन या ठिकाणी भारतातील पहिली सर्व मुलींची सैनिकी शाळा ही सुरू झाली आहे. त्यानंतरचा बघा दहावा प्रश्न, संयुक्त राष्ट्र संघटनेने 2024 हे कशाचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले आहे? हे बघा उंट. उंट या प्राण्यासाठी संयुक्त राष्ट्र संघटनेने 2024 हे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले आहे. त्यानंतरचा बघा 11वा प्रश्न, वन्यजीव संरक्षण पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय क, आलिया वीर. आलिया वीर यांना वन्यजीव संरक्षण पुरस्कार 2023 हा प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतरचा बघा 12वा प्रश्न, नॅशनल स्ट्रीट फूड फेस्टिवल 2023 कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ड, नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी नॅशनल स्ट्रीट फूड फेस्टिवल 2023 हे आयोजित करण्यात आले आहे. त्यानंतरचा बघा 13वा प्रश्न, भारतरत्न डॉक्टर BR Ambedkar पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर याचं योग्य उत्तर पर्याय ड, योगी आदित्यनाथ. योगी आदित्यनाथ यांना भारतरत्न डॉक्टर BR Ambedkar पुरस्कार 2023 हा प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतरचा 14वा प्रश्न, स्कॉटिश स्क्वॉश ज्युनियर ओपन 2023मध्ये महिला अंडर 19 विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब, अनाहत सिंह. अनाहत सिंह यांनी स्कॉटिश स्क्वॉश ज्युनियर ओपन 2023मध्ये महिला अंडर 19 विजेतेपद हे जिंकलेले आहे. त्यानंतर बघा 15वा प्रश्न, कोणत्या देशाने ब्रिक्स गटात सामील होण्याचे आमंत्रण अधिकृतपणे नाकारले आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय अर्जेंटिना. अर्जेंटिना या देशाने ब्रिक्स गटात सामील होण्याचे आमंत्रण अधिकृतपणे हे नाकारले आहे.
त्यानंतरचा बघा 16वा प्रश्न, Inter operable criminal justice system प्लॅटफॉर्मवर सर्वाधिक प्रवेश दर नोंदवण्यात कोणते राज्य अव्वल आहे? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय क, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश हे राज्य inter operable criminal justice system प्लॅटफॉर्मवर सर्वाधिक प्रवेश दर नोंदवण्यात अव्वल आहे. त्यानंतरचा बघा 17वा प्रश्न, भारतीय नौदलाच्या सामग्री विभागाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती केली गेली आहे? याचं योग्य उत्तर बघा पर्याय ड, किरण देशमुख. किरण देशमुख यांची भारतीय नौदलाच्या सामग्री विभागाच्या प्रमुखपदी ही नियुक्ती केली आहे. त्यानंतरचा बघा 18वा प्रश्न, जपान या देशाला किती रिश्टर तीव्रतेचा भूकंपाचा धक्का बसला आहे? बघा याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, 7.6. 7.6 रिश्टर तीव्रतेचा भूकंप हा जपान देशाला सध्या बसला आहे. त्यानंतरचा बघा 19वा प्रश्न, कमलताई परदेशी यांचे नुकतेच निधन झाले, त्या कोणत्या नावाने प्रसिद्ध होत्या? याचं योग्य उत्तर बघा पर्याय ड, मसाला क्वीन. मसाला क्वीन कमलताई परदेशी या प्रसिद्ध होत्या. त्यानंतरचा बघा 20वा प्रश्न, 3 जानेवारी हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर 3 जानेवारी हा दिवस बघा बालिका दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. त्यानंतरचा बघा 21वा प्रश्न, फाईड वर्ल्ड रॅपिड बुद्धिबळ स्पर्धा 2023 कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय अ, उझबेकिस्तान. उझबेकिस्तान या देशात फाईड वर्ल्ड रॅपिड बुद्धिबळ स्पर्धा 2023 हे आयोजित करण्यात आली होती. त्यानंतरचा बघा 22वा प्रश्न, ब्रिक्स गटाचे यावर्षीचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? याचं योग्य उत्तर बघा पर्याय क, रशिया. ब्रिक्स गटाचे यावर्षीचे अध्यक्षपद हे रशिया देशाकडे आहे. त्यानंतरचा बघा 23वा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक ज्वारी या पिकाची पेरणी झाली आहे? याचं योग्य उत्तर बघा पर्याय ड, सोलापूर. सोलापूर जिल्ह्यात महाराष्ट्रात सर्वाधिक ज्वारी या पिकाची पेरणी झाली आहे.
त्यानंतरचा बघा 24वा प्रश्न, इस्रोने कोणत्या राज्यातील श्रीहरिकोटा येथून कृष्णविवरचा अभ्यास करण्यासाठी एक्सपोसॅट या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले आहे? तर याचे योग्य उत्तर बघा आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश राज्यातील श्रीहरिकोटा येथून कृष्णविवरचा अभ्यास करण्यासाठी इस्रोने एक्सपोसॅट या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले आहे. मित्रांनो, अशाच प्रकारे आपण बघा महत्त्वाचे 24 प्रश्न पाहिलेत, जे सर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत.